नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज एक रुग्णांच्या हक्काविषयी वेगळा व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा अशा घटना घडतात पहा की रुग्णाचे रुग्णालयीन बिलं किंवा देयक हे थकबाकी असल्याकारणाने रुग्णाला रुग्णालयातून डिस्चार्ज करण्यात येत नाही, त्याला थांबवण्यात येते किंवा रुग्णाचा मृत्यू झाल्यास त्याचा मृतदेह हा रुग्णाच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येत नाही किंवा ताब्यात देण्यास अडथळा निर्माण होतो. याविषयी हा व्हिडिओ. कोणत्याही रुग्णाला रुग्णालयामध्ये त्याचे उपचार पूर्ण झाल्यानंतर डिस्चार्ज घेण्याचा पूर्ण अधिकार प्राप्त आहे. कोणत्याही रुग्णाची बिलं थकबाकी आहेत किंवा देयकं राहिलेली आहेत म्हणून रुग्णाचा डिस्चार्ज थांबवता येत नाही, हे कायद्यास धरून नाही. असे केल्यास त्याला कायदेशीर तरतुदी फौजदारी, दिवाणी तसेच ग्राहक तक्रार निवारण मंचात दाद मागण्याचा अधिकार रुग्णास प्राप्त होतो. त्याचप्रमाणे रुग्णाचा मृत्यू झाल्यास त्याच्या नातेवाईकांना रुग्णाचे बिल किंवा देयक जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हास प्रेत ताब्यात देणार नाही, शव ताब्यात देणार नाही, या घटना आपणास दिसून येतात. परंतु हे देखील कायद्यास धरून नाही, ते कायद्याच्या विरोधात आहे. अनेक न्यायालयांनी त्यांच्या न्यायनिर्णयांमध्ये रुग्णाचा हा डिस्चार्जचा अधिकार म्हणजेच सुट्टीचा किंवा घरी सोडवून नेण्याचा अधिकार याविषयी आणि मृतदेह ताब्यात मिळण्याविषयी वारंवार टिप्पणी केलेली आहे. रुग्णालयांना विशेष सूचना आहे की कोणत्याही रुग्णाच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांना त्याचा मृतदेह मिळण्याचा पूर्ण अधिकार प्राप्त आहे. तसेच रुग्णालयातून उपचारांती बरे झाल्यानंतर घरी सोडण्यात येत असताना डिस्चार्जच्या वेळी देयक जरी थकीत असतील तरी रुग्णाला डिस्चार्ज अडवता येणार नाही. रुग्णालयांनी रुग्णाला रोखून धरणे, जोपर्यंत देयक देत नाहीत तोपर्यंत ॲडमिशन पुढे एक्सटेंड करणे, वाढवणे हे कायद्यास धरून नाही. तरी रुग्णांना या त्यांच्या डिस्चार्ज संदर्भातील व मृतदेह ताब्यात मिळण्यासंदर्भातील अधिकाराची माहिती असावी. तसेच रुग्णालयांना या कायदेशीर बाबींची जाणीव असावी की असं आपल्याला करता येणार नाही. कोणताही रुग्ण किंवा मृतदेह आपल्याला रुग्णालयात अडवून ठेवता येणार नाही, कोणत्याही अटीशर्ती त्या ठिकाणी ठेवता येणार नाही. देयकं जरी राहिली असतील, बिल जरी पेंडिंग असेल तरीसुद्धा आपणास हे सर्व करता येणार नाही. बिलांच्या रिकव्हरीसाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या कायदेशीर तरतुदी उपलब्ध आहेत, त्या तरतुदींचा आपण योग्य वापर करावा. तसेच शक्यतो करून कोणत्याही रुग्णाने कोणत्याही रुग्णालयाचे बिल किंवा देयके उपचार घेऊन बरे झाल्यानंतर किंवा उपचारांती किंवा मृत्यू झाल्यानंतर रुग्णालयाची अडवणूक करण्यापोटी बिलावरून वाद घालू नये, त्यांच्याशी भांडू नये, हुज्जत घालू नये आणि आपली देयकं वेळेवर त्यांना द्यावीत. कारण हॉस्पिटल सुरू राहिलं तर पुढच्या वेळी तुमच्यासाठी त्या ठिकाणी बेड राखीव ठेवला जाईल. तो बेड तुम्हाला आवश्यकता भासू शकते. तुम्ही देयकं दिली तरच हॉस्पिटल सुरू राहणार आहे, तुम्ही देयकं दिली नाही तर हॉस्पिटल चालवणे कठीण होणार आहे. या जबाबदारीची जाणीव देखील या ठिकाणी आपणास असली पाहिजे. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.